श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सुद्धा तीन ते पाच या दरम्यान जाग येते का? बऱ्याचदा आपल्याला तीन ते पाच वाजेच्या दरम्यान जाग येते, तर असे का होते? दिवसभरामध्ये चांगल्या वाईट गोष्टी घडत असतात, त्याच्यामध्ये काहीतरी संकेत लपलेले असतात आणि त्यातील काही संकेत आपल्याला समजू शकतात. तसेच जेव्हा आपण एखाद्या संकटामध्ये सापडतो त्याआधी सुद्धा देवाने आपल्याला कोणते ना कोणते संकेत दिलेले असतात, परंतु आपण ते समजण्यास असमर्थ ठरतो. त्यामुळे आपल्याला भयानक संकटांना सामोरे जावे लागते. मग हे संकेत आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणाहून मिळत असतात, तसेच प्राण्यांकडून सुद्धा मिळतात. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. बाळा, मला तुझी काळजीच नाही तर प्रेम आहे, म्हणून मार्ग दाखवण्यात मी सदैव तत्पर असतो. फक्त एकदाच हाक मार. अरे राजा, समस्या बाधा या फक्त तुझ्याच प्रपंचातच आहेत का? त्या तर नामस्मरणात देखील येतच राहतात. सृष्टी आहे, जीवन आहे, म्हणजे हेही असणारच. त्यांना राहायला दुसरे स्थान कुठे आहे? परोपकार प्राणीमात्रांच्या सेवा करताना त्यांच्या हृदयातून येणारे आशीर्वाद देखील मुक्ती मोक्षाचे सहाय्यक आहेत. तुला भीती वाटत असेल, मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर. अशाने तू माझ्याशी संवाद साधशील. कुठल्याही जीवाचे खरे सौंदर्य हे त्याचा शुद्ध भाव आणि आचरण आहे. हे जर तुझ्या दृष्टीनं तुला कोठेही जाणवले तर अशा व्यक्तींचा कधीही त्याग करू नकोस. तुला कोणी फसवत आहे किंवा कोणी तुझा फायदा घेत आहे असे ज्या वेळेस वाटेल त्यावेळेस प्रत्यक्ष त्या व्यक्तीशी बोलून त्याच्या आचरणावर लक्ष ठेव. श्रीकृष्णाने गीतामध्ये म्हटले आहे की ईश्वर हे कणाकणामध्ये आहेत, ईश्वर सर्वत्र आहे. त्यामुळे आपल्यामध्ये घडणाऱ्या लहान मोठ्या घटनावर विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. त्याच्याप्रमाणे जर आपल्याला तीन ते पाच या दरम्यान अचानक जाग येते तुम्हाला असे वाटत असेल की यात काय विशेष आहे, कोणालाही कधीही रात्रीच्या वेळेस जाग येऊ शकते, परंतु तुमची ही झोप तीन ते पाच या दरम्यान मोडत असेल तर याकडे काळजीपूर्वक लक्ष देणे गरजेचे आहे. मग त्यामध्ये काय विशेष संकेत आहे, मग ते चांगले आहे की वाईट आहे. तसेच तीन ते पाच वाजेचा जो काळ आहे त्यास ब्राह्ममुहूर्त असे म्हणतात. भगवान विष्णूने ब्रह्ममुहूर्त हे सर्वश्रेष्ठ सांगितले आहे आणि जो कोणी या रीतीने उठतो त्याची निश्चित प्रमाणे प्रगती होते. तसेच श्रीकृष्ण सांगतात की या सृष्टीची रचना ब्रह्मदेवाने केली होती आणि तो काळ आणि वेळ होती ब्रह्ममुहूर्ताची वेळ तीन ते पाच या काळातच ब्रह्मांडात कार्य सुरू झाले होते. हा काळ निर्मिती आणि रचना काळ मानला जातो. त्यामुळे तुम्हाला यावेळी जाग येत असेल तर निश्चितच तुम्ही खूप भाग्यवान आहात, कारण हा काळ देवांचा काळ मानला जातो आणि हा काळ ऊर्जा संपन्न काळ असतो जो तुमचं जीवन बदलून टाकतो. त्याचबरोबर आयुर्वेदानेही ही शुभ वेळ मानली आहे, कारण आरोग्याच्या दृष्टीनेही ही वेळ योग्य मानली आहे. तसेच आपले वेद सांगतात की ब्रह्ममुहूर्त वेळेस उठणाऱ्या व्यक्तीला चंचल बुद्धीची प्राप्ती होते. तसेच हा काळ शरीर व आत्मा शुद्धी काळ म्हणून ओळखला जातो. त्याच्याप्रमाणे असे मानले जाते की माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करते व ज्या ठिकाणी स्वच्छ ठिकाण दिसते त्या ठिकाणी माता लक्ष्मी प्रवेश करते. त्यामुळे त्या घरात सुख समृद्धी ऐश्वर्य प्राप्त होते. त्यामुळे तीन ते पाच या दरम्यान जाग येणे हे शुभ मानले गेले आहेत. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.